सोन्या चांदीच्या दरामध्ये सध्या चढउतार सुरू आहे. सोन्याचे दर या आठवड्यामध्ये काही अंशी वाढल्याचं आकडेवारीवरून पाहायला मिळतंय. सध्या सोन्याचा दर 63,800 रुपयांपर्यंत पोहोचलाय. ओपी जिंदाल समूहाच्या अध्यक्ष सावित्री जिंदाल या भारतातील सर्वात श्रीमंत महिला ठरल्यात. जिंदाल यांच्या संपत्तीमध्ये 9.6 अब्ज डॉलरची मोठी वाढ झाली आहे. 81 कोटी भारतीय नागरिकांच्या बँक तपशिलाची चोरी झाल्याची माहिती इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चच्या माहितीतून समोर आली आहे. या प्रकरणी तपास यंत्रणांनी स्वतःहून दखल घेत चौघांना अटक केली आहे. पंतप्रधान जनधन योजनेअंतर्गत उघडण्यात आलेल्या बँक खात्यांपैकी 20% खाती निष्क्रिय आहेत. निष्क्रिय खात्यांमध्ये तब्बल 13,000 कोटींची रक्कम असल्याची माहिती अर्थ राज्यमंत्री भागवत कराड यांनी राज्यसभेला दिली आहे. प्रवासी विमानसेवा गो फर्स्ट खरेदी करण्यास स्पाइस जेट इच्छुक असल्याचं कळतंय. गो फर्स्टनं विधी न्यायाधिकरणाच्या दिल्लीच्या खंडपीठापुढे स्वेच्छेनं दिवाळखोरी निराकरण प्रक्रियेसाठी अर्ज केलेला आणि त्यावर स्पाइस जेटनं आता इच्छुक असल्याचं म्हटलंय. भारतीय अर्थव्यवस्थेचे जागतिक वाढीमध्ये 16% अधिक योगदान असल्याचा अंदाज आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं व्यक्त केलाय. भारताचा विकास अतिशय मजबूत दरानं सुरू असल्याचं देखील आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचं म्हणणं आहे. वाणिज्य बँका, बँकेतर वित्तीय संस्थांना ज्या कंपन्यांना कर्ज दिलंय त्या कंपन्यांच्या योजनांमध्ये गुंतवणूक करण्यास रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं मनाई केली आहे. त्यामुळे बँकांचा सदाबहार कर्ज प्रथेला पायबंद घालण्याच्या मध्यवर्ती बँकेचा प्रयत्न सुरू आहे. सार्वजनिक आणि खासगी बँकांमधील कोट्यवधींच्या ठेवींवर दावा न केल्यामुळे पडून असल्याचं उघडकीस आलंय. बँकांमध्ये असलेल्या 42,270 कोटी रुपयांच्या ठेवी पडून आहेत अशी माहिती कळते.